सार्वजनिक गणेशोत्सवाच्या एकूण प्रथा आणि परंपरेमध्ये विसर्जन मिरवणुकीचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते kolhapur मध्ये तरी विशेषतः आहे. आज मानाच्या गणपतीच्या या ठिकाणी मिरवणुकीची सुरुवात झाली आणि विसर्जन मिरवणुकीची सुद्धा सुरुवात झाली. अत्यंत उत्साहामध्ये गेल्या 10 दिवसांमध्ये, 11 दिवसांमध्ये प्रचंड पाऊस असताना सुद्धा गणेशोत्सव आणि सगळ्या गणेश भक्तांनी, एका बाजूला तरुण मंडळांनी आणि दुसऱ्या बाजूला गणेश भक्तांनी सुद्धा या संपूर्ण गणेशोत्सवाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने आनंद घेतला आहे. विसर्जन मिरवणुकीचा सुद्धा सगळ्या गणेश भक्तांनी लाभ घ्यावा यासाठी प्रशासनाने ज्या सूचना दिल्या त्यांचा सगळ्यांनी पालन करावं आणि विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून शांततेनं आणि सर्व गणेश भक्तांना या सगळ्या समारंभाचा लाभ घेता येईल अशा पद्धतीनं सगळ्यांनीच नियोजन करावं.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.